सगळीकडेच मस्त असं थंडीचा माहोल आहे आणि बाजारात मिळणारे थंडीतल्या ह्या भाज्या म्हणजेच हिरवा वाटाणा, गाजर या बाजारात यायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला खाऊशी वाटते ती म्हणजे पाव bhaji. तर मी आज तुम्हाला सगळ्या अशा बाजारातून आणलेल्या ताज्या भाज्या घेऊन पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी ह्या सगळ्या भाज्या घेतल्या. थंडीमध्ये मिळणारा आवर्जून आपण जास्त मिळणारा हा हिरवा वाटाणा मी एक वाटी घेतलेला आहे. ताजा असा मटार आहे. 2 मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेत. फ्लावर घेतलाय मी, 2 सिमला मिरच्या घेतल्या छोट्या आणि एक गाजर घेतलेला आहे. आणि इथे आपण घेतलेले आहेत 2 टोमॅटो आहेत मीडियम साईजचे, छोटे 2 कांदे आहेत, बीट घेतले थोडा आणि थोडासा लसूण घेतलाय. तर ह्या सगळ्या भाज्या रंगीबिरंगी भाज्या मी मिक्स करून आज तुम्हाला छान अशी पाव bhaji करून दाखवणार आहे. अगदी ढाब्या स्टाईल किंवा रेस्टॉरंटमध्ये जशी पाव bhaji मिळते ना त्याच टेस्टीची पाव bhaji मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे कुकरमध्ये. तर त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मी टाकणार आहे आता बटर. तुम्ही जर नुसतं बटर टाकलं तर ते खाली लागण्याची शक्यता असते किंवा करपट वास येण्याची शक्यता असते, त्यामुळे तेलामध्ये बटर मिक्स केल्यानंतर ते करपत नाही. तर तेलामध्ये पूर्ण बटर मिक्स झाल्यानंतर आपण लसूण टाकून घ्यायचं आहे. अशी जर पाव bhaji तुम्ही केली तर अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी पाव bhaji मिळते किंवा बाहेर जशी मिळते ना पाव bhaji, अगदी त्याच टेस्टीची पाव bhaji बनते. या लसूण चांगला भाजून घेतल्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचा आहे तो कांदा. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर टाकायचा आहे टोमॅटो. ह्या भाज्या तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. मी ही 4 माणसांसाठी भाजी बनवते. एक वाटी मी वाटाणे टाकणार आहेत. आता आपल्याला ह्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात आणि ह्या बटरमध्ये सगळ्या भाज्या चांगल्या भाजून घ्यायच्यात. बघू शकता मी आता एक एक करून सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि चांगल्या या भाज्या परतून घ्यायच्या. तुम्ही जर अशा भाज्या अशा परतून घेतल्या तर पाव bhaji खूप टेस्टी होते आणि एक छान प्रकारचं पावभाजीला एक छान अशी टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की अशी पाव bhaji बनवून बघा. कुकरमध्ये सगळ्या भाज्या अशा परतून घ्यायच्या आणि थोडंसं मीठ टाकले आणि आता आपल्याला ओतायचं आहे गरम पाणी. तर या सगळ्या भाज्या बुडेपर्यंत मी गरम पाणी ओतणार आहे आणि आता आपल्याला कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी सगळ्या भाज्या परतून घेतल्यानंतर 5 शिट्ट्या करून घेतल्यात. मीडियम गॅस ठेवल्यानंतर 5 शिट्ट्या झाल्या. आपला आता कुकर गार झाल्यानंतर काढून घेऊया आपण हे. छान अशा आपल्या भाज्या आता शिजलेल्या असत्या सगळ्या. आता बीट टाकलं त्यामुळे पावभाजीला एक लाल असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण कोणताही फूड कलर टाकणार नाहीये. पावभाजीला असा छान कलर येण्यासाठी बीट नेहमी आवर्जून टाका. एक छान असा कलर आपल्या या पावभाजीला येतो. असे सगळ्या भाज्या आता चांगल्या शिजल्यात, बघू शकता तुम्ही. सगळ्या स्मॅश करून घ्या तुम्ही. आणि आता आपण याला फोडणी द्यायची आहे. आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो सगळं शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे मी आता वरून कोणतंही सामान फोडणीसाठी टाकणार नाहीये. तेल आणि बटरमध्ये याला फक्त फोडणी देणार आहे. तुम्हाला जर कांदा याच्यामध्ये शिजवायचा नसेल तर तुम्ही फक्त भाज्या तेलात बटरमध्ये परतून घ्या आणि कांदा टोमॅटो वरूनही टाकू शकता, परंतु मी त्याच्यामध्येच कांदा टोमॅटोही टाकलं होतं. आता हे बटर चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे मसाले. तर हे घरामधलं लाल तिखट आहे, थोडंसं तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखट टाकू शकता. थोडा घरातला मसाला टाकला आणि पावभाजीचा मसाला आता टाकूया. मी 2 चमचे पावभाजीचा मसाला टाकून घेणार आहे. सगळा मसाला एकदाच टाकायचा नाहीये. तुम्ही बघू शकता मी तेलामध्ये फक्त 2 चमचे मसाला टाकलेला आहे आणि तेलामध्ये याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि आपण जी भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. आता मसाल्यामध्ये हे भाज्या पूर्ण परतून घ्यायच्या. आता छान बघू शकता किती छान कलर आपल्या पावभाजीला आलेला आहे. अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते ठेल्यावरती तशी पावभाजीची टेस्ट येते. मसाला टाकल्यानंतर आता आपण थोडंसं मीठ टाकायचं. भाज्या शिजताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ही घट्ट आहे अशी, आपल्याला आता थोडीशी पातळ करायची. गरम पाणी ओतायचं, गार पाणी ओतायचं नाहीये. तर पावभाजीने तुम्हाला जशी पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी आहे तशी घ्यायची आहे. तुम्हाला जर काही भाज्या अजून मोठ्या वाटत असतील तर असं पाणी ओतल्यानंतर तुम्ही पुन्हा गरम गरम असं स्मॅश करू शकता. माझ्या पूर्ण भाज्या चांगल्या बारीक झालेल्या आहेत आणि छान अशी पावभाजीचा वास मस्त येतोय. बघू शकता असं चटचट उडायला लागतं, त्यामुळे झाकण ठेवून भाजी आपल्याला चांगली 5 मिनिटं शिजून घ्यायची, म्हणजे आपले मसाले त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स होतात.
बघू शकता किती छान पावभाजीला कलर आला. या स्टेपला आपण पुन्हा आपला पावभाजीचा मसाला टाकायचा आहे. त्याच्यामुळे आपला मसाल्याची टेस्ट आणि यामध्ये लागते. अतिशय छान अशी पावभाजीला कलर आला, अगदी बाहेर मिळते तशी. बटर टाकणार आहे आणि अशी पावभाजी आपली तयार आहे. खूप छान असा वास येतोय, बघू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank.